मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे. माऊली तबला मॉनिटरला देणार जरा कमी आहे, मॉनिटरला दे. हा तबल्याचा बेस कमी करा जरा, तबल्याचा तबल्याचा बेस करा कमी, थोडा पेटीचा आवाज आहे. वा माऊली I love you. चला रूपाचा भंग आहे. परमेश्वराचं रूप बघताना भक्त पुंडलिकाने हेच दाखवून दिलेलं आहे, आई वडिलांची सेवा करा. या जगात सर्वात देव श्रेष्ठ कुठला असेल तर तो आपले जन्मदाते आई वडील. आपल्या आपल्या प्रत्येकाने जन्मदाता आई वडिलांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार. कारण हे जग आपल्याला कोणी दाखवलं? विनोद चव्हाण जरी असले तरी कुठून आले? हे जग कोणामुळे दिसलं? तर ते माझ्या आई वडिलांमुळे. प्रत्येकाला हे समजलं पाहिजे. अशीच मती आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती ते छत्रपती शिवाजी महाराज. जिजाऊंच्या पोटी त्यांनी जन्म घेतला. त्यावेळेच्या आमच्या जिजाऊ, त्यावेळेच्या जिजाऊ त्यांच्या डो त्यांना जेव्हा डोहाळे लागले गरोदरपणात, तेव्हा दानपट्टा शत्रूशी कसं लढावं, दानपट्टा कसा कर खेळावा, रामायण महाभारत त्याच्या कहाणी त्याच्या कथा त्यांच्या कानावर पडत होत्या बुवा. म्हणून त्यांच्या पिंडावर सुद्धा संस्कार झाला भगवंताचा आणि शिवाचा अवतार जन्माला जिजाऊंच्या पोटी आला. म्हणून त्यांच्या आई धन्य आहेत. जिजाऊ मातांसाठी एकदा टाळ्या वाजवा माऊली. धन्य ती माता की जिच्या पोटी जिच्या उदरी असा सूर्यपुत्र छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. आज भजन पूजन कीर्तन प्रवचन दशावतार शक्तितुरा नमन जाकडी ह्या कला जिवंत कोणामुळे? अंगणामधली तुळस आणि मंदिराचे कळस आज आपल्याला दिसत आहेत, याचं कारण छत्रपती शिवाजी महाराज आहेत, बरोबर ना? ते होते म्हणून आज जय जय रामकृष्ण हरी बुवा भजनामध्ये आपण म्हणतो. समीर, येस, आपण भजन कोणामुळे करतोय? त्यांच्यामुळे. नाही तर आज तोंडामध्ये वेगळा काहीतरी जपावं लागलं असतं, नाही का? म्हणून छत्रपती शिवरायांबद्दल काय बोलावं माऊली? जर का सूर्यनारायण आकाशात उगवले नसते, सूर्यनारायण सूर्यनारायण जर का उगवले नसते तर आकाशाचा रंगच कळला नसता. आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते ना तर हिंदू धर्माचा अर्थच कोणाला कळला नसता, हिंदू धर्माचा अर्थच कोणाला कळला नसता, नाही का? म्हणून प्रत्येकाच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत. पांडुरंगाने तेच दाखवून दिले हो. अठ्ठावीस युग पांडुरंग उभा आहे, अठ्ठावीस, ज्या युगाचा पत्ता लागत नाही, ठाव नाही, ते अठ्ठावीस युग. काही काही लोक म्हणतात चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे, ते अठ्ठावीस युग. जो पांडुरंग उभा आहे आणि कमरेवर हात घेऊन उभा आहे, आपल्याला घाबरण्याची गरज नाही. संसार हा कमरे एवढाच आहे. पांडुरंग आपल्या समोर आहे, आपल्या बरोबर आहे. भिवू नकोस, तुम्ही तुझ्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे परमेश्वराचं नामस्मरण करत राहायचं आणि आपला हिंदू धर्म वाढवायचा. जेव्हा जेव्हा आपल्या हिंदू धर्मावर ग्लानी येते तेव्हा तेव्हा भगवंत अवतार घेतो छत्रपती शिवरायांसारखा. म्हणून धर्म टिकवा. जर धर्म टिकला तर आपला देश टिकेल. हा भगवा टिकला तर आपला देश टिकेल. भगवा म्हटल्यानंतर आपण घालतो गळ्यामध्ये किंवा भगवा झेंडा हातामध्ये घेतो. भगवा या शब्दाचा मुळात अर्थच असा आहे, भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित आणि वा म्हणजे वासनारहित. तो भगवा आहे, तो आपल्या खांद्यावर आपल्या आहे. हिंदू धर्माची पताका भगवी आहे, प्रभू रामचंद्राचा झेंडा भगवा आहे, छत्रपती शिवरायांचा झेंडा सुद्धा भगवाच. म्हणून भगव्या रंगासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. या जगात श्रेष्ठ रंग हा भगवा आहे आणि तो विटेवर उभा आहे. तो रंग म्हणजे पांडुरंग. आपल्यासाठी जो धावून येतो तो पांडुरंग. ह्या रंगातले दोन रंग फार महत्त्व आहेत. म्हणून या ठिकाणी रूपाचा अभंग घेतो व तुम्हाला काय बोलणार नाही आणि तुम्हाला बोलायची काही गरजच नाही. इतर गोष्टी सांगण्या एवढा भरपूर आहे, मनोरंजनासाठी भरपूर आहेत. आता तुम्हाला वाईट काय बोलू मी? काय गरज आहे बोलायची वाईट? वा बोलायची गरज आहे का? सोन्यासारखं भजन आहे तुमच्याकडे, मी का बोलू? अरे बोलल्यानंतर परत तुमची परिस्थिती बघून मला भीती वाटते, मी का बोलू?
हिम्मत नाही बोलायची. अरे समीर ऐका, त्याच्या मनात काय माहिती आहे, तो मनातल्या मनात म्हणता हिम्मत नाही बोलायची. अरे जिस स्कूल में आप पढ़े हो ना, उस स्कूल का मैं हेडमास्टर हो चुका हूँ. गए तीस साल से मैं हरिनाम कर रहा हूँ, डबल बारी क्षेत्र में हूँ. अभी तक चल रहा है, भगवान चला रहा है, भगवान चला रहा है. बुवा भगवंत आपल्याकडनं करून घेतोय. तीस वर्ष भजनी क्षेत्रामध्ये कधी झाली कळलीच नाही हो. शंभर टक्के साडेतीन चार हजार डबल बाऱ्या तर नक्कीच झाल्या असतील माझ्या माऊली. हा मोठेपणाचा विषय नाही, कुठेतरी तुमचा आशीर्वाद आहे बुवा. त्याच्यात अनुभव असल्यामुळे तुम्ही असं बोलू नका मनातल्या मनात की बघा हिंमत होत नाही. अरे कालच काल युट्यूबला आता येईल बघा, काल लोके बुवा होते रत्नागिरीला, सावर्डे सावर्डे भयानक झंगाट लागला बुवा, साडेतीन वाजेपर्यंत झंगाट, नुसती रणटुळाच्या खंटुळा देवा शपथ काय सांगा, जबरदस्त उडून दिलं. पण ते एक वेगळे आहे. पण समीर कदमांकडे भजन आहे बुवा, त्याच्यामुळे मी बोलत नाही काय तुम्हाला. तुमच्याकडे भजन आहे म्हणून, भजन नसतं ना तर मी बोलेन. हा तुमचा प्लस पॉईंट आहे, त्याच्यामुळे तुमचा त्या भजनाचा मी आदर करतो. नाही तर बोला काय त्याच्यात आता, एवढंसं माणूस, एवढंसं माणूस नाही. आमचे छत्रपती शिवाजी महाराज केवढे होते हो, आणि अफजल खान केवढा होता. आता बोलतील मला ते, हे अफजल खान आणि मी छत्रपती शिवाजी महाराज असं बोलतील ते, म्हणूनच अगोदर, कारण मी ह्याच्यातून गेलो नाही. म्हणून अफजल खान वगैरे काय नाही बुवा, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ हे छत्रपती शिवरायांनी दाखवून दिलं. अफजल खान काय सात फूट साडेसात फूट होता आणि आमचे शिवाजी महाराज किती, सहा फूट पाच इंच, आणि तो साडेसात फूट काढला कोतळा. म्हणून छत्रपती शिवरायांचा नाद करायचा नाही, वाकले नाही कोणासमोर. आणि दोन व्यक्ती कधी वाकले नाही तर माझे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. आणि तिसरी व्यक्ती, या तिसरी व्यक्ती म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. कोणासमोर झुकले नाही, कोणासमोर वाकले नाही बुवा. जो शब्द दिला तो पक्का दिला. म्हणून त्यांचं प्रत्येक वेळी बोट असं असतं, चला मागे हटायचा नाही, शब्द निघाला ना धनुष्यबाणासारखा मागे केव्हा घेतला नाही. म्हणून आज मराठी माणूस ताट मानाने जिवंत आहे मुंबईसारख्या ठिकाणी, याचं कारण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आहेत माऊली. मग या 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 आचरे गावचे आमचे विनोद भाऊ आचरेकर या माऊलीकडनं पुन्हा एकदा पाचशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं, जोरदार टाळ्या वाजवा. रामेश्वरा त्यांना उदंड आयुष्य दे. रूपाचा भंग घेतो. सुख झाले हो साजनी सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता. शबास शबास शबास. सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी. रूप पाहता लोचनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल डबल, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बघ सुकृताची जोडी म्हणून विठ्ठलिया, ओ बघ सुकृता डबल बारी होय होय. बघ सुकृताची जोडी म्हणून विठ्ठलिया. वृक्षवल्ली आम्हा झोडे वनचरे निरंतर, पक्षीची सुस्वरे, पक्षीची सुस्वरे आळविती. वृक्षवल्ली आम्हा पाहता समाधान होय मना, पाहता समाधान होय मना, काय वरू माते हरी बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तो हा सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर आहार. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी. माझी शेती ओ मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे, माझे गुरु भजनी. मन सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे ओ बाप रखुमा देवीवर. बाप देवीवर, बाप रखुमा देवी देवीवर. सुख झाले हो धरणी, सुख झाले हो धरणी, सुख झाले हो धरणी, सुख झाले हो धरणी, सुख झाले हो धरणी. रूप पाहता पाहता लोचनी, पाहता लोचनी, पाहता लोचनी.